हे सचिन काळबांडे यांचं घर हडपण्याचे काम सध्या भूमाफिया आणि बाकीच्या माध्यमातून होत होतं. त्यांच्यावर तात्काळ आमदारच्या माध्यमातून किंवा इतर अधिकाऱ्याच्या माध्यमातून दबाव होतं की यांची अटक करावं, घर पाडावं, बुलडोजरनं तोडावं, असं सगळं प्रयत्न झालं. परंतु एन एम सी न्यूजच्या बातमी लावल्यानंतर ह्या बातमीचे इम्पॅक्ट असं होतं की त्यांच्यावर अटकेची तलवार आहे ते थांबलेली आहे, अटक झालेली नाही. सोबतच जे काही घर पाडण्याचे जे षडयंत्र या रचलं होतं तो सुद्धा थांबलेला आहे. अपडेट ह्या सगळ्यात महत्त्वाचे की ज्या विरोधामध्ये जे लोकं होते, जे पाडण्याचे षडयंत्र ज्यांनी केलं होतं, त्यांनी स्वतः सोनटक्के या परिवाराने केस मागे घेतली आहे. आणि ह्या सगळं अपडेट एन एम सी न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. सामाजिक कार्यकर्ते जे जनतेशी हिताशी लढतात त्या कशा प्रकारचे अन्याय अत्याचार यांच्यावर होते आणि एन एम सी न्यूजच्या माध्यम प्रामाणिकपणे ही बातमी दाखवून आम्ही त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या खुद ऐकूया की नेमकं तुमचे अपडेट आता काय आहे त्या केसबद्दल.
नमस्कार, मी प्राध्यापक सचिन काळबांडे. माझं शिवाजीनगर गेट गंगाबाई घाट रोड येथे नजूल भूखंड क्रमांक एकशे तीन येथे बांधकाम सुरू कर केलं होतं. ते बांधकाम माझ्या नियमानुसार मनपा नागपूर यांची परवानगी घेतली, रितसर त्याचे पूर्ण पैसे भरले आणि पैसे भरून हे बांधकाम माझं सुरू होतं. हे बांधकाम जेव्हा सुरू असताना मला अचानक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक नोटीस माझ्या गेटवर चिपकवण्यात आला. त्या नोटीसमध्ये पत्ता रामबाग मिलिंद बौद्ध विहार प्रभाग क्रमांक सतरा असा लिहून मला नोटीस पाठवण्यात आला. मी त्याचं उत्तर दिलं कॉर्पोरेशनला की हा नोटीस संबंधित माझ्याशी निगडीत नाही, रामबाग मिलिंद बौद्ध विहार इथे माझं कुठलंच घर नाही, माझ्या तिथे कुठलंच बांधकाम नाही, हा नोटीस आपण चुकीचा दिलेला आहे, हा रद्द करण्यात यावा. त्यांनी त्या पत्राचं मला रिप्लाय दिलं नाही. त्यानंतर लगेच आठ ऑगस्टला पुन्हा एक पत्र त्यांनी केलं की तुमच्याविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल असं दुसरं पत्र त्यांनी सादर केलं. पुन्हा मी त्यांना त्याचं उत्तर दिलं की आपला पहिला पत्र चुकीचं होतं, रामबाग येथे माझं घर नाही, त्यामुळे आपण हा नोटीस रद्द करावा. पुन्हा मी त्यांना उत्तर दिलं. त्यानंतर त्यांनी चौदा तारखेला चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्लम प्राधिकरण मनपा नागपूर येथे माझ्या बांधकामाविरुद्ध एक प्रकरण आदेशित केलं. तिथे मी अपील करता सचिन काळबांडे आणि गैरअर्जदार म्हणून गांधीबाग झोनचे सहाय्यक आयुक्त व इतर यांना पार्टी दाखवलं. मी अठरा ऑगस्टला सुनावणी दरम्यान गेलो, त्यांना विचारलं की मी तुमच्याकडे कोणती अपील दाखल केलेली आहे ते मला कागद दाखवा आणि तुम्ही हे प्रकरण पंजीबद्ध चौदा तारखेला केलं त्याबद्दल पुरा पुरावे द्या. त्यांनी कुठलेही पुरावे जे कायदेशीर ते दिले नाही, काहीतरी डॉक्युमेंट दिले, त्यामध्ये काही तक्रारकर्त्यांचे मला डॉक्युमेंट दिसले. ते तक्रारकर्ते जे
आता अपडेट काय केसमध्ये अपडेट काय आहे?
जे तक्रारकर्ते जे होते त्या तक्रारकर्त्यात एक सोनटक्के, विजय सोनटक्के, प्रमिला सोनटक्के यांचा परिवार होता. ते ऑलरेडी आमच्या विरोधात कोर्टात गेले होते. ते स्टेटस को त्यांचा रिजेक्ट झाला आणि त्या स्टेटस को रिजेक्ट होऊन हे जे सर्व प्रकरण जेव्हा जनतेसमोर आलं, त्या जनतेसमोर प्रकरणात आल्यानंतर ते जे सोनटक्के परिवार होतं त्यात विजय सोनटक्के, त्यानंतर मंगेश सोनटक्के आणि त्यांचा पूर्ण सात आठ दहा लोकांचा परिवार आहे, त्या सर्वांनी ह्या भीतीपोटी की आता आमच्यावर कारवाई होईल, आम्ही कोर्टासमोर खोटी माहिती पुरवली आहे म्हणून आठ ऑगस्ट रोजी आठ सप्टेंबर रोजी त्यांनी आपली जे पिटिशन माझ्या विरोधात टाकली होती ते आपली परत घेतली.
आणि एवढंच नसून माझ्या विरोधात जो सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी माझ्या बांधकामाविरोधात जो आदेश पारित झाला, त्या आदेश पारित झाला त्याच्याविरुद्ध माननीय उपजिल्हाधिकारी यांच्याकडे मी अपील दाखल केली. ते एक न्यायालय आहे, तिथे प्राधिकरण असतो. ज्या नोटीसला मी आता चॅलेंज दिलं आणि न्यायालयाचा मी धन्यवाद मानतो. मला संविधानावर विश्वास आहे आणि त्या संविधानामुळे आज त्याच्या स्थगिती मिळाली. हे त्या स्थगितीचं पत्र आहे. माननीय कोर्ट विद्यमान अपर जिल्हाधिकारी नागपूर यांचे न्यायालय यांनी लगेच ह्या सर्व जे काही बेरकाय गैरकायदेशीर जे गांधीबाग झोनचे अधिकारी यांनी गैरकायदेशीर नोटीस दिला होता, सक्षम प्राधिकरण कोटांगडे साहेब यांनी त्याच्यावर अपीलवर माझ्या विरोधात आदेश दिला होता बावीस तारखेला.
कॅमेरा विनंती करतो दाखवा.
ह्या सर्वांच्या वर चपराक बसलेली आहे आणि चपराक अशी बसलेली आहे की त्या सर्वांना मी पार्टी केलेली आहे. ते पाहू शकाल, इथे नऊ लोक पार्टी बनवलेली आहे.
नाही बघतो आधी हे बरोबर आहे, मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी बघा, कोर्ट विद्यमान उपजिल्हाधिकारी यांनी आदेश आहे, सचिन काळबांडे विरुद्ध कार्यकारी अभियंता तथा सक्षम अधिकारी स्लम विभाग महानगरपालिका सिव्हिल नागपूर. मी महानगरपालिकेच्या समोर उभा आहे आणि समोर या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की कशा प्रकारे अधिकारी हा सत्तेच्या माज आणून जे सर्वसामान्य नागरिकांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे. नोट
ह्या ज्या एकंदरीत प्रकार घडलेला आहे, हा जो नोटीस एक तारखेला आला, आठ तारखेला दुसरा नोटीस आला, चौदाला प्रकरण पंजीबद्ध झालं आणि सव्वीसला आदेशसुद्धा पारित झाला. हे सर्व जे प्रकरण घडलं ते राजकीय दबावाखाली घडलं. याआधी आम्ही एन एम सी न्यूजच्या माध्यमातून आम्ही एन एम सी न्यूजच्या माध्यमातून डायरेक्ट आम्ही आरोप केले की याच्यामध्ये दोन मोठे आमदार याच्या मागे लागलेले आहेत.
कोण होता? हां,
ही माहिती आम्हाला कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांनी स्वतःच्या तोंडाने सांगितली.
तुमच्याकडे रेकॉर्डिंग आहे वाटते.
माझ्याकडे या सर्व गोष्टीची रेकॉर्डिंग आहे आणि दोन मोठे आमदार ह्या माझ्या मागे लागलेले आहेत, माझ्या बांधकामाविरुद्ध लागलेले आहेत. मी एक सोशल वर्कर आहे, मी एज्युकेशनल वर्कर आहे, आर टी फाउंडेशन संघटनेचा अध्यक्ष आहे, मी शैक्षणिक क्षेत्रात कार्य करत आहे, मी सत्तावीस वर्षापासून भाजपचा कार्यकर्ता आहे, मी राजकीयसुद्धा पार्टीशी संलग्नित आहे. सोबत माझ्या सामाजिक क्षेत्रावर मुख्यत्वे माझी आवड आहे. मी आजपर्यंत शंभर एक कॅम्प घेतलेले आहे. त्या कॅम्पच्या माध्यमातून कित्येक लोकांना चष्मे वाटप केलेले आहे, डोळ्यांचे ऑपरेशन केलेले आहे, विविध ऑपरेशन आधार कार्डचे विविध कॅम्प लावलेले आहे. आणि हे सर्व माझं चांगलं काम याला कुठेतरी दाबायचं आणि याला आतमध्ये टाकायचं, याचं बांधकाम पाडायचं, याला इथे उभं राहू द्यायचं नाही, असा फार मोठा प्रताप आपले मध्य नागपूरचे आमदार प्रवीण दटके, आपले दक्षिण नागपूरचे आमदार मोहन मते यांनी केलेला असा मला पुरावा कॉर्पोरेशनच्या गांधीबाग झोनच्या अधिकाऱ्यांनी स्वयंस्पष्ट सांगितलेला आहे. त्यामुळे मागच्या वेळेस मी स्वयंस्पष्ट आरोप केला. हे जे नावं मला मिळालेले आहेत ह्या नावाची सुद्धा व्यापक कल्पना मला येथील अधिकाऱ्यांना मिळवून दिली. त्यामुळे मी स्वयंस्पष्ट त्यांच्यावर आरोप केला. परंतु माझी त्या लोकप्रतिनिधींना अशी विनंती आहे की तुम्ही आमदार आहे, तुम्हाला जनतेने निवडून दिलं आहे, हे कशासाठी?
तुमच्याकडे एखादा व्यक्ती जर आला तर त्या व्यक्तीची शहानिशा करणं कोणाचं काम आहे? एखादा व्यक्ती सांगतो की साहेब हे चुकीचं आहे आणि माझ्यावर अन्याय झाला आहे, पण तुम्ही त्या दुसऱ्या व्यक्तीला सुद्धा बोलून घेतलं पाहिजे, त्याचीसुद्धा बाजू ऐकून पाहिजे. जेव्हा कोर्ट दोन्ही पक्षाची बाजू ऐकून निर्णय देतो, तुम्ही कोर्टापेक्षा सुद्धा वरचढ आहे का? हा माझा सर्वात पहिला प्रश्न त्यांच्याकडे आहे.
सत्तेच्या माझ्या आहे.
सत्तेचा माज निश्चितपणे आहे, कारण की ज्या दोन्ही आमदारांनी मला एकही संधी न देता, मला कधी बोलून न घेता, आणि मी स्वयं त्यांना भेटायला गेलो, त्यांनी माझ्या खांद्यावर टाकलं आणि तुझं सर्व बरोबर आहे, तू आपलं काम कर असं मला म्हटलं. आणि एकीकडून त्यांचं नाव पुढे आलं की हे दोन आमदार तुमच्या मागे लागलेले आहे, त्यामुळे एक तारखेचा नोटीस लगेच माझ्या घरी येतो, आठ तारखेचा नोटीस लगेच माझ्या घरी येतो. अशा पद्धतीनं यांनी आपल्या अधिकारपणाच्या अधिकाऱ्याने तर निश्चितच त्यांनी चुकीचा गैरउपयोग केलेला आहे, परंतु आमदार महोदयांनी आपल्या पदाचा गैरउपयोग केलेला आहे. आणि या सर्वांविरोधात हे जे मी आता अपील न्यायालयात टाकलेलं आहे त्याच्यावर न्यायालयाने स्टे दिलेला आहे. माझा न्यायालयावर पूर्ण विश्वास आहे. माझा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे की निश्चितपणे मला न्याय मिळालेला आहे. आणि ह्या सर्व न्याय ज्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून हे सर्व प्रकरण जेव्हा जनतेसमोर गेलं, आज पावणे दोन लाख लोकांनी तिथे व्ह्यू मिळालेले आहे, चार हजारच्या वर लोकांनी लाईक केलेला आहे आणि जवळपास चारशे लोकांनी ते बातमी शेअर केलेली आहे. म्हणजे लोकांचा किती प्रचंड राग ह्या लोकप्रतिनिधीवर आहे त्याच्यातून स्पष्ट होते.
मला ही चपराक आहे का? ही सगळी ही चपराक आहे म्हणता येईल?
निश्चितपणे ह्या ज्या अधिकाऱ्यांनी अशा चुकीच्या पद्धतीने नोटीस माझ्याविरुद्ध काढलेली आहे त्या अधिकाऱ्यांना चपराक नाही तर त्यांची नोकरी जाणार आहे. हे जे मी पिटिशन टाकलेली आहे, न्यायालयात मी गेलेलो आहे, त्यांच्या सर्व भोंगळ कारभार इथे सर्व त्यांच्यासमोर मांडलेला आहे.
नक्की नक्की
आणि त्यांच्या तिघांची चौघांची जे काही कॉर्पोरेशनचे अधिकारी आहे, सहाय्यक आयुक्त आहे, स्लमचे सक्षम प्राधिकारी अधिकारी आहे, अतिरिक्त आयुक्त आहे, ह्या सर्वांनी एक तर माझ्या घर पाडण्याचं मला टार्गेट बनवलं, मला नोटीस दिला, आणि दुसरं माझ्या नावाने पोलीस स्टेशन कोतवालीमध्ये यांनी एक पत्र पाठवलं की यांच्यावर सचिन काळबांडेवर फौजदारी गुन्हा दाखल करा. जेव्हा ह्या एन एम सी न्यूजच्या माध्यमातून जेव्हा न्यूज त्यांनी बघितल्या, त्यांना साक्ष साक्षात त्याने या गोष्टीची पार्श्वभूमी कळली की सचिन काळबांडे हा जिथे राहतो हे नजूलचा प्लॉट आहे आणि या स्लमवाल्यांनी आपल्याला नोटीस पाठवलेला आहे. आणि स्लमवाल्यांना जेव्हा त्या पोलीस स्टेशनमध्ये बयान द्यायला बोलवलं तर ते लोकं घाबरले, ते लोकं घाबरले बयान द्यायला. म्हणजे कुठेतरी त्यांना वाटलं की आता आपण बयान जर दिला तर आपण सापडू, त्यामुळे माझ्यावर तिथे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला नाही. परंतु हे दोन टार्गेट त्यांनी माझ्यावर षडयंत्र रचले होते की एकीकडे मला आतमध्ये टाकलं जेलमध्ये आणि माझ्या बांधकामावर हातोडा चालवायचा.
नक्की नक्की म्हणजे स्वतःच्या मालकीच्या प्लॉट आहे, त्याच्या प्लॉटवर हातोडा चालवायचा, त्यांना पोलीस स्टेशनमध्ये बसवायचं, अटक करायची आणि हा सगळं षडयंत्र नेत्याच्या माध्यमातून, अधिकाऱ्यांच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न होत होता. परंतु एन एम सी न्यूजच्या माध्यमातून.